धरारे काही मागुता हा नाही मनुष्य देह, हा मनुष्याचा देह पुन्हा नाही. म्हणून या बुद्धीत पालट केला पाहिजे. या बुद्धीवर जे काय षड विकाराचं काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार या षड गुणाने या बुद्धीला जो गंज चढलाय तो गंज निघाला पाहिजे बाजूला. आणि जो काही शाश्वत असणारा परमार्थ आहे, सगुण आहे ब्रह्म विठ्ठलाची बोले, जे काय सगुण भक्ती आहे त्या भक्तीची तुम्ही आम्ही कास धरली पाहिजे. म्हणून भक्ती प्रेमाने ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवाता आहे. माझी भक्तीच्या प्रेमाशिवाय ज्ञान नाही, भक्तीच्या प्रेमाशिवाय मुक्ती नाही. भक्ती केली तर मुक्ती मिळते, नाहीतर मुक्ती कधी मिळणार
नाही.
म्हणून या जीवनातून पार होऊन जाण्याकरता आपल्या हिताला तुकोबाराया जागीर आले. चौसष्ट लाखाची जागीर त्यांनी या जगाला वाटून टाकली. सगळं वाटलं आणि व्यापार सुरू केला. व्यापार ज्या त्या गावात जायचं, अनेक व्यापार केले, पण व्यापारात मन लागेना तुकोबारायाचं. कसं मन लागतंय? माणूस ज्या गोष्टीमध्ये जर वेडा झाला, राजकारणात वेडा झाला तर परपंचात मन लागत नाही, परमार्थात वेडा झाला तर संसारात मन लागत नाही, आणि संसारात वेडा झाला तर परमार्थात मन लागत नाही. म्हणून कशात येडं व्हायचं आहे? आ आणि नादात जर वेडा झाला तर तर तिथंच बुडला नाही का? म्हणून भक्तीवर प्रेम ठेवा. ज्यात आपण वेडा होतो, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही आम्ही वेड होतो, परंतु एक असं आहे, संसार आणि परमार्थ ही जोड आहे. जशी पत्नी आणि पती ही जर दोन चाकं संसारात जर नीट नसली, ती काय म्हणते बा गाडीला आउट आलाय, आउट नाही का, डकाव डकाव डकाव. तसंच आहे संसार देखील तसंच आहे आणि परमार्थ देखील तसंच आहे. म्हणून संसार करत असताना परमार्थाची जोड पाहिजे. परमार्थाची जोड लावल्याशिवाय संसार देखील, आज संसार सुफल झाला ग माये देखील पाय, विठोबाच्या त्या भगवंताचा जर पाय बघायचे असतील,
हा हरिगुण गावत मैं नाचूंगे, हरिगुण गावत मैं नाचूंगे.
वा वा,
हा हरिगुण गावत मैं नाचूंगे, हरिगुण गावत मैं नाचूंगे.
मैं नाचूंगे, मैं नाचूंगे, मैं नाचूंगी, मैं नाचूंगी, मैं नाचूंगी, हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे.
हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे. अपना ही मंदिर में बैठ बैठ कर, अपना ही
मंदिर में बैठ बैठ कर गीता
भागवत मैं
बाचूंगे, गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे.
मैं नाचूंगे, मैं नाचूंगे, मैं नाचूंगे, मैं नाचूंगे, मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे, हरे गुण गावत मैं नाचूंगे. मग असणारे तुकोबाराया सांगतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. जर पोटाला मुलं जर सात्विक जन्माला आली तर माणसाच्या अखंड आयुष्यामध्ये कधी चिंता उरणार
नाही.
म्हणून मुलांच्यावर चांगले संस्कार करा, चांगली मुलं घडवा, सात्विक मार्गाला लावा, परमार्थाच्या मार्गाला लावा, ग्रंथ वाचन करायला लावा, नामचिंतन करायला लावा, अभंग गायला लावा. त्याचा जगी झेंडा लागल्याशिवाय राहणार म्हणून आपल्या हिताला तुकोबाराय सांगतात, आपल्या हित जो असे जागत धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरे कर वाटे गीता भागवत करते श्रवण अखंड चिंतन विठो.
नाही. गीत वाटे देवा तन विठोबाचे.
त्या भगवंताचं नामचिंतन अखंड तुम्ही आम्ही केलं पाहिजे. म्हणून दत्त जयंती देवाची जयंती होते. तुमचं आमचं काय होतो महा फरक एवढाच आहे ना का?
आता अलीकडच्या काळामध्ये बाजाराशींचे हाड सुद्धा ठेवीन आली डायरेक्ट पंढरपूरला. म्हणजे इतकं वाईट आहे का तुम्ही आम्ही. म्हणून पुण्य जर कमवलं तर कुठं तर पुण्यतिथी होईल, कुठं काय होईल, कुठं काय होईल. आतापर्यंत जेवढे महात्मे होऊन गेले त्यांनी विचाराने मोठे झाले का संपत्तीने नाही, विचाराने मोठे. शिवाजी महाराज विचाराने मोठे, आपल्या अखंड महाराष्ट्रासाठी झटले. महात्मा गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटना लिहिली नाही का? माणसं विचारानं मोठी झाली, पैशानं नाही. का त्यांनी धनसंपदा साठवली नाही? तर परवा आपले ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रपती शेवटी खातं शून्य करून गेले, शून्य. पाठीमाग काय सोडलं नाही, पण नाव अमर राहिलं नाही का? आम्ही ह्या धनसंचयासाठी तुम्ही आम्ही जगतो. एवढं लाख साठलं पाहिजे, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, एक कोटी रुपये. सगळं काय येतं का हो? नाही. हे कळून सुद्धा आम्हाला वळत नाही. सगळं काही येत नाही हे देखील माहित आहे, कोण काय नेत नाही हे देखील माहित आहे. म्हणून संत महात्मे सांगतात, कोई नाही अपना
समज मन कोई नहीं अपना, कोई नहीं अपना, समज मन कोई नहीं अपना. नंगायना नंग जाना, नंगायना नंग जाना, कोई नहीं अपना.
सपने नहीं देखना कोई नहीं अपना.
अपना समज मन कोई नहीं अपना.
आपण काय करायचंय? तसलं गटोळ आहे, ती गटोळ माझ्याकडे कशाला? हे लय वाईट आहे. म्हणून आपली आई ताजो असे जागता, धन्य माता पिता तया, कन्या पुत्र होती रे सात्विक, तयाचा हरेक वाटे देव.
तयाचिया
म्हणून आज दत्त जयंती. ब्रह्मा विष्णू महेशा ह्या सृष्टीचं जे चराचरामध्ये या तिघांची भरून उरलेली शक्ती आहे, एक जन्मदाता आहे, एक पालन करता आणि एक लय करणार आहे. म्हणून मृत्यू हा अटळ आहे, प्रत्येकाचं लक्षात असू द्या.
अन्नप्पा म्हणा का अण्णाप्पा वलेकर वलेकर खिलारवाडी बिरोळ यांच्याकडून श्री सद्गुरू समर्थ गुरुदेव महाराजांच्या मठाकरता दोनशे एक रुपये सप्रेम भेट. आणि हॅलो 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 ब्रह्मदेवानं जन्म द्यायचा, विष्णूनं पालन करायचं आणि शंकरानं लय, हे त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जागा.
हा ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्त गुरु दिसले मला हे दत्त गुरु दिसले मला हे दत्त गुरु दिसले.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी दिसले मला
माया उभे वासरू माया उभी होने वासरू कृतज्ञ स्वान बिचारे कृतज्ञ ते स्वान बिचारे पायावरी सुखाले मला हे दत्त गुरु दिसले मला हे दत्त गुरु दिसले मला हे दत्त गुरु दिसले. ब्रह्मा
विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. आमचे दगडू होळकर यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. आमचे सुकाबापू चव्हाण यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. म्हणून तुम्ही आम्ही देखील अखंड त्या भक्तीच्या प्रेमामध्ये येडं झालं पाहिजे ना का. तुकोबाराय जसे येडे झाले देव झाले, ज्ञानोबाराय वेडा झाला देव झाला. अनेक संत साधू संत भक्ती केली, त्या विठ्ठलाच्या भगवंताच्या नामचिंतनामध्ये येडे झाले. तुम्ही आम्ही देखील सद्गुरूच्या सानिध्यातील माणसं आहोत. आणि जे नसतील त्याने नाम घ्या, माळ घाला, अनेक काय.
संप्रदाय कोणचा का असेना, पण त्या भगवंताच्या नामचिंतनामध्ये तुम्ही आम्ही गुंतलं पाहिजे. कलियुग आहे फार वाईट आहे, इथून पुढला तर काळ इतका कठीण आहे, कलीचं भाकीत आहे. जेवढी भगवंताच्या नामचिंतनामध्ये जेवढी सद्गुरूच्या सानिध्यात जाणार आहेत तेवढीच वाचतील म्हणून सांगितलंय. आणि जे याच्या बाहेर आहे म्हणजे डांबरी रस्ता सोडून आमशेद मलाडे शिरडोन यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. म्हणून तुम्ही आम्ही त्या सानिध्यात जाऊन हे आपल्या देहाचं सार्थक करून घ्यायचं आहे. सदाशिव लोखंडे गाव बिरोळ यांच्याकडून दोनशे रुपये सप्रेम भेट. म्हणून आता झालेली सेवा सद्गुरुचरणी अर्पण करून
यशवंत मेटकरी गाव तळेवाडी राहणार सांगली यांच्याकडून एक हजार एक रुपये सप्रेम भेट. राजा सद्गुरुनाथ महाराज की जय.
पाच सात दिवस झालं. पंडित कोडलकर पंडित कोडलकर कुठलं गाव बेळूर यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. पाच सात दिवस झाला अखंड पारायण चालू आहे. खंडू कोडलकर यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. शिवराम ढेकळे गाव बटान मंगळवेढा यांच्याकडून एक हजार एक रुपये सप्रेम भेट. आमचे महादानाना लोखंडे यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट.
हॅलो. अंकुश तुकाराम सरगर गाव सांगली यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट.
दत्त जयंती आपली वर्षाला कॅलेंडर प्रमाणे असते, ते सर्व नामधारकांनी नोंद असावी. दत्त जयंती आली की सात दिवस अखंड पारायण असतं.
कोंडराम महाराज ओलेकर गाव बिरोळ दोनराम कोडलकर यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट.
म्हणून आता वेळ भरपूर झाले. सद्गुरू पाटील बाबांचा अमृतरूप कीर्तनाचा वर्ष होईल. इकडं तिकडं फिरणाऱ्या
ज्ञानेश्वर लोखंडे बिरोळ यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट.
सर्व नामधारकांनी या ठिकाणी येऊन बसायचं आहे. आता रोजच भजन कीर्तनामुळे आवाज आवाज पूर्ण बसलेला आहे, पूर्ण आवाज बसून गेलाय.
बिटकोले यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट.
त्याच्यामुळे आता झालेली सेवा सद्गुरुचरणी अर्पण. हेच बालकाचे आस जन्मजन्मी
जन्मे तुमचा दास, जन्म जन्मे तुमचा दास, जन्म जन्मे तुमचा दास, जन्म जन्मे तुमचा दास.
मास्तर उठताय पाच मिनिट? काय झालं? उठा, काय पाच मिनिट सांगा की. काय होत नाही, उठा. चंगूबाई पाटील गाव राजुरी यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. मायाका खरात भावचे यांच्याकडून एक हजार एक रुपये सप्रेम भेट. संतोष ढेकळे बटाल यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. शारदाताई खांडेकर यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट. उठा मास्तर, पाच मिनिट उठा. उठा तर पटकन असं मास्तर. आम्ही हाय, उठा.
लक्ष्मण माळी माडग्याळ यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट. संतोष माळी गाव माडग्याळ यांच्याकडून एक हजार एक रुपये सप्रेम भेट. महेश माने यांच्याकडून दोन हजार दोनशे रुपये.
सप्रेम भेट. हे अभंग एक म्हण रे, बंद करू नको.
आम,
हे टाळ गिरते.
आ, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
भरिला पंढरीचा चोर, भरिला पंढरीचा चोर.
गळा बांधणी दोर, गळा बांधणी दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा गळा बांधोनिया दोर.
हो
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
ते हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला.
खाना केला
आत विठ्ठल कोंडीला,
आता विठ्ठल कोंडीला,
आत विठ्ठल कोंडीला.
आता विठ्ठल कोंडीला.
हे आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.